Three.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो जळगाव येथील स्वातंत्र्य चौक येथे स्थित असलेल्या शहराच्या हृदयस्थानी एक केंद्रस्थानी असलेल्या प्राईम पब्लिकेशन आणि पी तात्या अभ्यासिका इथं आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकाल की मोठ्या प्रमाणावर इथं पुस्तक आहेत. त्याचं कारण प्रदीप पाटील सर हे स्वतः एक प्रकाशक आहेत. प्राईम पब्लिकेशनच्या माध्यमातून शेकडो पुस्तक त्यांनी प्रकाशित केलेले आहेत. त्यांची ही प्रकाशन संस्था प्रचंड मोठ्या संख्येनं उपलब्ध असलेली पुस्तकं विद्यार्थ्यांना सर्वात मोठा होणारा फायदा म्हणजे तिहेरी फायदा होय, दुग्ध शर्करा आणि विलायची योग. पब्लिकेशन इथेच आहे, पुस्तकं इथे आहे आणि अगदी अभ्यासिका सुद्धा इथेच आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त या अभ्यासिकेचा आणि या पब्लिकेशनचा लाभ घ्यावा अशी विनंती प्रदीप पाटील सर आणि त्यांच्या सहकार्याच्या वतीने करीत आहोत. चला तर मित्रांनो, आपणा सर्वांना आम्ही दाखवू इच्छितो अनेक प्रेरणादायी पुस्तकं, प्रेरणादायी वक्ते असतील, त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वांनी आपलं, आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं, राज्याचं नाव मोठं केलेलं आहे. असे सर्व महापुरुष असतील, त्यांच्या प्रेरणादायी जीवनगाथा असेल, तर त्या सर्व प्रकारची पुस्तकं इथं उपलब्ध आहेत. आणि आता आपण प्रवेश केलेला अभ्यासिकेमध्ये. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं हे असं सुंदर असं अभ्यासिका, विद्यार्थ्यांना पोषक असेल असं परिपूर्ण वातावरण इथे आपणास भेटणार आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी जरी असलं तरी स्वातंत्र्य चौकातलं कुठलाही वाहनांचा गोंगाट, कर्णकर्कश असं कुठलाही हॉर्न एक सेकंदालाही तुम्हाला कानावर पडणार नाही. त्याचं कारण आहे ग्लास, काचेच्या माध्यमातून जागोजागी साऊंड प्रूफिंग केलेली आहे. त्याच्यामुळे कुठलाही साऊंड न्यूजन्स आपणास ऐकू येणार नाही. मी विनंती करेन माझ्या सहकार्याला कृपया आमच्यासोबत यावं आणि दाखवावं. प्रत्येक विद्यार्थ्याला बसण्यासाठी उत्तम अशी सोय करून दिलेली आहे. सुसज्ज आणि अद्ययावत असं फर्निचर आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला मोकळं वातावरण मिळेल, प्रत्येकाला योग्य संधी मिळेल, पूर्ण पिन ड्रॉप सायलेंट राहील अशा पद्धतीने इथं प्रयत्न करण्यात आलेले आहे. एकाच वेळी अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथं बसून आपल्या भविष्यासाठी, आपल्या देशासाठी अभ्यास करून, चिंतन करून, मंथन करून भविष्यातले एक उत्तम असे नागरिक, उत्तम असे वक्ते, उत्तम असे व्यावसायिक होतील याचा विश्वास या माध्यमातून आपण व्यक्त करण्यात येत आहे. अत्यंत माफक अशी योग्य ही फी प्रदीप पाटील सरांनी ठेवलेली आहे. या कार्यसंदर्भात पी तात्या पाटील साहेब यांनी त्यांना मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य केलेलं आहे. आता फक्त गरज आहे जी आपले विद्यार्थी आहेत, विशेषतः अनेक ग्रामीण क्षेत्रातले विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षा करीत असतात, पोलीस भरती करीत असतात, MPSC असेल, UPSC असेल, IRS असेल, IFS असेल, IPS असेल, IAS असेल, अशा अनेक परीक्षांची ते तयारी करीत असतात. आणि इतकंच नव्हे तर तयारीच कशाला, फक्त स्पर्धा परीक्षा हेच असो ना, अनेक विद्यार्थी, अनेक नागरिक हे उत्तम असे वाचक असतात आणि वाचनाच्या माध्यमातून चिंतन मंथन करीत असताना चांगले सुविचार, चांगले नागरिक घडवण्याची प्रक्रियासुद्धा वाचनामधून होत असते. आज गुरुपौर्णिमा आहे आणि जगातलं सर्वात सुंदर वक्तव्य आहे, ग्रंथ हेच गुरु. आज जरी डिजिटल मीडिया आलेला असेल, अत्याधुनिक मीडिया आलेला असेल, तरीही आजही ग्रंथ हेच गुरु आहेत. तुम्ही जरी तरुणांना म्हणत असाल की गुगल हे गुरु आहे, बघा, टेक्नॉलॉजी कुठलीही वाईट नसते, वाईट असतो कदाचित आपण. टेक्नॉलॉजी ही 100% चांगली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान असेल, इंटरनेट असेल, इंटरनेटसुद्धा एक उत्तम असं साधन आहे, पण इंटरनेट हे 100% अभ्यासासाठी असतं. मात्र आपण इंटरनेट हे 100% हे फक्त मनोरंजनासाठी ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे टेक्नॉलॉजी वाईट नसते, आपले विचार वाईट असतात. आपण एकीकडे म्हणतो की वाचन संस्कृती टिकली पाहिजे, रुजली पाहिजे, रुचली पाहिजे, ती कायम राहायला पाहिजे, पण शेवटी कुठेतरी आपण वाचन संस्कृती आपण स्वतःच हरवत चाललेलो आहोत. या अभ्यासिकेच्या माध्यमातून, या पब्लिकेशनच्या माध्यमातून आणि या लायब्ररीच्या माध्यमातून वाचन संस्कृती ही रुजणार आहे, रुजणार आहे आणि या संस्कृतीचं जतन केलं जाणार आहे. गरज असेल फक्त तुमच्या आमच्या सहकाराची, योगदानाची आणि इथं येण्याची. कॅमेरामॅन गजन खानसोबत अयाज मोहसीन, जळगाव.